GST आणि टॅक्सचा विषय निघाला की पहिल्या ट्रोल होतात त्या nirmala sitaraman. आताही त्या चर्चेत आल्यात, कारण GST काउन्सिलच्या झालेल्या बैठकीत popcorn आणि गाड्यांवर 18% GST tax लागू केलाय. आता हे टॅक्स काय आहेत आणि ते कसे आहेत हे व्हिडिओमध्ये आपण पाहूच या. पण त्याशिवाय इतिहासात आणि वेगवेगळ्या देशात काही विचित्र प्रकारचे टॅक्स लावले गेले होते, जे ऐकून तुम्ही कर नाही त्याला डर कशाला ही म्हण बदलून ज्याला कर त्यालाच डर अशीही कराल. महिलांसाठी ब्रेस्ट टॅक्स पासून पुरुषांसाठी बॅचलर्स आणि beard tax पर्यंत जगभरातल्या विचित्र टॅक्स बद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर सुरुवात करूया त्या टॅक्स बद्दल ज्याची भारतात सध्या चर्चा आहे, तो म्हणजे popcorn tax. आता मूवी थिएटरमध्ये 3 प्रकारचे popcorn असतात, चीज, कॅरेमल आणि सॉल्टेड. या पॉपकॉर्न्सवर 3 प्रकारचे टॅक्स आकारले जाणार आहेत. popcorn हे मीठ आणि मसाले घालून खाण्यासाठी पॅक केलेले असतील, पण त्यावर कोणतेही लेबल नसेल तर अशा पॅक केलेल्या पॉपकॉर्नवर 5% GST लागू होईल. मात्र पॉपकॉर्नच्या पॅकेटवर लेबल असेल तर त्यावर GST 12% असेल. कॅरेमल पॉपकॉर्नवर GST 18%, कारण जेव्हा पॉपकॉर्नमध्ये साखर मिसळली जाते तेव्हा त्याचं वर्गीकरण मिठाईच्या प्रकारात बदलतं, त्यामुळे त्यावर 18% GST लागू होतो. हाच 18% टॅक्स रिसेल गाड्यांवर सुद्धा लागू होणार आहे. तो समजून घेण्यासाठी एक आपण उदाहरण घेऊया. समजा तुम्ही एक कार 12 लाख रुपयामध्ये खरेदी केली आणि तुम्ही तीच कार डीलरला 9 लाख रुपयांना विकली तर तुम्हाला त्यावर कोणताही टॅक्स द्यावा लागणार नाही. पण तीच कार डीलर पुढे 10 लाख रुपयांना विकेल तेव्हा त्यावर त्याला त्याच्या प्रॉफिटच्या 18% GST भरावा लागेल. आता ह्या टॅक्सवरून पब्लिक नाराज आहे आणि त्याचे पडसाद nirmala sitaraman यांच्या मीम स्वरूपात आपल्याला दिसत आहेत. पण ह्याहीपेक्षा भयंकर टॅक्स लोकांवर इतिहासात लादले गेले होते. त्यातील सर्वात भयंकर टॅक्स म्हणजे ब्रेस्ट टॅक्स. हा टॅक्स 19व्या शतकात त्रावणकोर राज्यात म्हणजेच आत्ताच्या केरळमध्ये महाराज श्रीमोहन थिरुनाल याने लागू केला होता, ज्यामध्ये त्रावणकोर राज्यातील खालच्या जातीच्या समजल्या जाणाऱ्या महिलांना कमरेपासून वरच्या शरीरावर कपडे घालण्याचा अधिकारही नव्हता. त्यांना त्यांचं स्तन उघडच ठेवावं लागायचं. त्यांनी स्तन झाकण्यासाठी जर कपड्यांचा वापर केला तर त्यांना ब्रेस्ट टॅक्स भरावा लागायचा, ज्याला मुल्लाक्कारम असं म्हटलं जायचं. यातही सर्वात खालच्या पातळीची गोष्ट म्हणजे हा टॅक्स महिलांच्या स्तनाच्या आकारावर आकारला जायचा. पण या टॅक्स विरुद्ध आवाज उठवला नांगेली या महिलेने. या टॅक्सच्या विरोधात ती आपले स्तन कपड्याने झाकू लागली, म्हणून राजाची माणसं तिच्या पतीला ब्रेस्ट टॅक्स भरण्यासाठी त्रास देऊ लागले. हा टॅक्स गोळा करण्यासाठी अधिकारी नांगेलीच्या घरी गेले आणि तिच्या स्तनांचा आकार मोजू लागले. तेव्हा नांगेलीने आपले दोन्ही स्तन कापून केळीच्या पानावर त्या अधिकाऱ्यांना आणून दिले हे बघून ते अधिकारी घाबरून पळून गेले. काही वेळानंतर नांगेलीचा मृत्यू झाला, पण तिच्या या धाडसी पावलाने समाजातील इतर महिलांना हिंमत दिली. नांगेलीसारख्या स्त्रियांच्या बलिदानामुळे अखेर हा टॅक्स रद्द करण्यात आला. असेच टॅक्स पुरुषांसाठी सुद्धा आकारले जायचे. ते एवढे भयंकर नव्हते, पण विचित्र मात्र नक्कीच होते. 1705 रशियाचा सम्राट पीटर the great याने पुरुषांच्या दाढीवर टॅक्स लावला होता. त्याचं म्हणणं असं होतं की दाढी ठेवणं हे ओल्ड फॅशन आहे, शिवाय दाढीमुळे आपण जुन्या विचारातच गुरफटून राहू, त्यामुळे त्यानं हा टॅक्स पुरुषांवर लादला होता. याच राजाने 1719 मध्ये बॅचलर टॅक्स सुद्धा लागू केला होता. हा टॅक्स 20 ते 50 वयांमधील अविवाहित पुरुषांकडून आकारला जायचा. या टॅक्सचा उद्देश हा पुरुषांना लग्न करण्यास प्रोत्साहित करणं आणि लोकसंख्या वाढवणं होतं. नंतर हा टॅक्स इतर देशांमध्ये सुद्धा लावण्यात आला होता. प्राचीन रोममध्ये तर मूत्रकर घेतला जायचा, म्हणजेच काय तर माणसाच्या लघवीवर पण कर, कारण तेव्हा रोमन लोक मानवी मूत्राला एक महत्त्वाची वस्तू मानायचे आणि त्याचा वापर विविध कामांसाठी करायचे, अगदी दात घासण्यासाठी सुद्धा. त्यामुळे काही व्यापारी मूत्र गोळा करत होते आणि त्यावर हा टॅक्स वसूल करण्याची सुरुवात झाली. अमेरिकेतील मेरीलँडमध्ये टॉयलेटमध्ये फ्लश करण्यावर सुद्धा टॅक्स आकारला जायचा. पाण्याच्या वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा टॅक्स होता. या टॅक्सनुसार लोकांकडून दर महिन्याला $5 म्हणजेच सुमारे 418 रुपये फ्लशिंग टॅक्स म्हणून घेतले जायचे. तर जपानमध्ये फॅट टॅक्स लावण्यात आला होता. 40 ते 75 वयातील पुरुष आणि महिलांना आपला लठ्ठपणावर टॅक्स द्यावा लागायचा. ज्याचं पोट आणि कमरेचा आकार जास्त असेल त्यांना हा टॅक्स भरावा लागायचा. जगभरात असे विचित्र टॅक्स आकारले जायचे. कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि देशातील लोकांच्या सुखसुविधांसाठी टॅक्स आकारणं गरजेचं आहे. पण असे विचित्र टॅक्स असतील तर काय? तुम्हालाही जगातील अशा विचित्र टॅक्सबद्दल माहिती असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि कोणत्या गोष्टींवर टॅक्स आकारला गेला पाहिजे तेही नक्की कळवा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.